आजचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो, मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवार. या दिवशी लक्ष्मीमातेची विशेष कृपा प्राप्त होते असे धर्मग्रंथात सांगितले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आजची शुभ तिथी माहिती, धनप्राप्ती उपाय, आजची पावन धार्मिक कथा, व्रताचे फायदे आणि अनुभव. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी एक गुप्त उपाय सांगणार आहे जो अनेकांना लाभदायी ठरला आहे. आजची पवित्र तिथी माहिती. आज मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवार आहे. शास्त्रांमध्ये या दिवसाला धन, सौभाग्य आणि कुटुंब समृद्धीचा दिवस म्हटले आहे. आज लक्ष्मीमातेची आराधना केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होतात आणि सुखशांती वाढते. सकाळी सायंकाळी दीपदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. घरात तूप किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा. धनप्राप्ती उपाय. एक. लाल कपड्यात पंचशुभ वस्तू घ्या. तांदूळ, हळद, कुंकू, चांदीचे नाणे, तुळशीचे पान हे सर्व लक्ष्मीमातेच्या चरणी ठेवून प्रार्थना करा. श्रिय ह्रिय क्लिय महालक्ष्म्यै नमः एकशे आठ वेळा. याने धनलाभाचे मार्ग खुले होतात. उपाय दोन. अन्नदान. आज गरिबांना अन्न किंवा गूळ पोळीचे दान करा. दान केलेली ऊर्जा दहा पट परत येते असे धर्मग्रंथ सांगतात. उपाय तीन. कुबेर मंत्र सायंकाळी दीपाजवळ बोला. यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपते नमः. व्यवसाय आणि नोकरीतील अडथळे दूर होतात. आजची पावन कथा मार्गशीर्ष शुक्रवार कथा, लक्ष्मी प्राप्ती कथा. एकदा एका गरीब स्त्रीने मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीमातेचे व्रत केले. ती रोज घरोघरी जाऊन धान्य मागायची, त्यातून पोट भरायची आणि उरलेल्या धान्याचे शुक्रवारी अन्नदान करायची. आठवड्याने तिच्या दारात एक साधू आला आणि म्हणाला, तुझी श्रद्धा आणि दानाची भावना तुला लक्ष्मीप्राप्ती देईल. काही दिवसांनंतर त्या स्त्रीवर भाग्याची वर्षाव झाली. तिचे घर संपत्तीने भरले आणि तिला कधीही अभाव भासला नाही. कथा आपल्याला शिकवते, श्रद्धा अधिक दान बरोबर भाग्यप्राप्ती. व्रताचे फायदे, लाभ, परिणाम. धनप्राप्ती, पैशाचे अडथळे दूर होतात, सौभाग्य वाढ, घरात सुखशांती, नोकरी, व्यवसाय प्रगती, नवीन संधी, आरोग्य व मानसिक शांती, नकारात्मकता दूर होते. गुप्त उपाय. आज रात्री नऊ वाजल्यानंतर घरातील उत्तर दिशेला दिवा लावा आणि हे वाक्य अकरा वेळा म्हणा, माता लक्ष्मी, आमच्या घरात स्थिर वास करा. याने धन स्थिर राहते. मित्रांनो, आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. हे उपाय श्रद्धेने करा, परिणाम निश्चित मिळतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या घरी सदैव नांदो. जय माता दी.